पहिली रेड आता तर बक्षिसाची खैरात निर्माण होते. जो खेळाडू सुपर रेड करेल, जो संघ सुपर टेकल करेल, त्या प्रत्येक सुपर रेडसाठी, सुपर टेकलसाठी आदरणीय सन्माननीय योगेंद्र दळवी यांचे शुभ हस्ते 250 50 रुपयाचं कॅश प्राईज या ठिकाणी सन्मान आहे. पहिल्याच चढाईमध्ये धक्का दिला, पहिल्याच चढाईमध्ये दबाव टाकला आणि फुटकची खेळी इथं मात्र संपुष्टात आली. आणि यावेळी पुन्हा एकदा नाना चढाई करता येतो. यावेळी पाहूया नानाला कशा प्रकारे थांबवण्याचं, जडकवण्याचं काम करणार. आर्यन फुटक मैदानाच्या बाहेर असताना आंबोदकर संघ कशा प्रकारे कमबॅक करणार. काटे की टक्कर इथं मात्र कोकरे घडशीवाडीच्या या स्पर्धेला रंग चढताना आपण पाहिला. आणि याच स्पर्धेदरम्यान या चषकावर आपलं सुवर्ण हस्ताक्षर नाव कोण कोरणार इथं मात्र अंतिम क्षणाला कळणार. दरम्यान पहिली चढाई अतिशय अमठीरित्या दाखल झाली. दुसऱ्या चढाईसाठी पुन्हा डिफेंडिंग चॅम्पियन संघ या संघावर आक्रमण करण्याकरिता आंबोदकर संघाचा एक मातब्बर चढाईपटू मिथिलेश गावडे, जो मिथिलेश गावडे खऱ्या अर्थानं आपल्या संघाला सावरण्याचं, जखडवण्याचं काम करतो. यावेळी आक्रमण करण्यासाठी सज्ज झाला. पुन्हा एकदा मीडिया रेषेवर येऊन थांबतोय, आपल्या चढाईमधला पूर्ण वेळ घेतोय आणि इथं मात्र रिकाम्या हातानं निराश परतला पहिला. प्रत्युत्तर दाखल पुन्हा जया लाड, ज्यानं सेमी फायनलच्या सामन्यामध्ये आपला अलबेला निर्माण केला, तोच जया इथं मात्र चढाई करता येतोय. 5च्या डिफेन्सवर, 6च्या डिफेन्सवर आक्रमण केला. इथं मात्र बघूया कितपत गुण. अँगल काढला आणि म्हणलं दोन महत्वाचे इथं मात्र मिथिलेश गावडे आणि आर्यन फुटक मैदानाच्या बाहेर असताना आपण पाहिलं. एक पुन्हा एकदा आक्रमण करण्याकरता स्वराज बाबाने जो स्वराज्य निर्माण करतो, इथं मात्र स्वराज पकडणं धाडस करणं निश्चित करत असेल, पण यावेळी स्वराजची रेड चालली. आंबोदकोल 1 गुण आणि तलवडे 3 गुण. पुन्हा एकदा पप्प्या कदम चढाई करता अपेक्षा म्हणून पप्प्याकडे पाहिलं तर तो जो पप्पी यावेळी चढाई करता आला, इथं मात्र हल्ला चढवणं निश्चित क्रमप्राप्त असतं का पाहूया, कारण डिफेंडिंग चॅम्पियन आंबोदकर संघावर जर आक्रमण घडवायचं आहे, चष्मावरती करून दाखवायचं तर याच पप्प्याला मोठी खेळी करावं लागणार, पण पप्प्याला रिकाम्या हाताने जावं लागतंय. आणबन शान म्हणून आंबोदकोल गावाची ओळख ज्याच्या माध्यमातून केली जाते, आंबोदचं उज्ज्वल भविष्य म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं तोच आर्यन फुटक इथं मात्र चढाई करता येतो. पहिल्या चढाईमध्ये याच आर्यनला पकडण्याची किमी झाली, पण यावेळी आर्यनची रेलचेल कशा प्रकारे थांबवू शकतो तो मानाई तलवडी संघ. दरम्यान पुन्हा एकदा आर्यन चढाई करता आला. जर्सी नंबर 3चा खेळाडू, पण थम्सअप मिळाला, बोनस मिळाला. आर्यनला मात्र गुणांचं खातं उघडता आलं आणि यावेळी 2 गुण आतापर्यंत आपल्या खात्यावर जोडलेले असताना पुन्हा एकदा जया लाड चढाई करता आक्रमक चतुर चातुर्य असं ठासून भरलेला, पायांची हालचाल अतिशय अप्रतिम करत असताना नजारे वितरित करत असताना जया लाडला कितपत गुणांची कमाई. 2 पॉईंट साठी जया लाड तरबेज कामगिरी केली आपल्या खात्यावर. या सेवन स्टार कोकरे संघाचा सेवन स्टार कोकरे संघाकडून सुपर रेडसाठी सिया जाधव याकडून जयेश लाडसाठी 100 रुपयाचा कॅश प्राईज. सेवन स्टार कोकरे संघाकडून शिया जाधव यांच्या माध्यमातून जयेशसाठी 100 रुपयाचा कॅश प्राईज या ठिकाणी सन्मान झालाय. पुन्हा एकदा अभेद्य भेद इथं यावेळी जयेशला थांबवलं जात आहे, पण इथं पप्प्या कदम पुन्हा आपली गाडी रुळावर आणण्याचं काम करतो. 5च्या डिफेन्सवर आक्रमण करायचं आहे. स्वराज्य बांबडे एका बाजूला, मिथिलेश गावडे दुसऱ्या बाजूला, मध्यरक्षावर आर्यन फुटकची रेलचेल चालू असताना काय घडणार, पप्प्याला कशा प्रकारे थांबवण्याचं काम करणार, पण तसं थांबवता येत नाही आहे. आणि यावेळी चढाईची सूत्र घेतली आहे ती मिथिलेश गावडेनं. मिथिलेश गावडे म्हटलं तर एक उमदा चढाईपटू, एक होतकरू खेळाडू म्हणून जे पाहिलं तर अनेक स्पर्धा घाटकोपर संघाच्या माध्यमातून खेळताना आपण पाहिलं तर याच संघाचा हा आंबतखोल संघाचा उमदा चढाईपटू म्हणून ज्याच्यावर प्रशिक्षकानं भरोसा ठेवला तोच मिथिलेश गावडे. यावेळी जयेश लाडवर टार्गेट केलं जात आहे का? निश्चितच हलकसं अपील केलं जात आहे, पण काय घडणार, पंचाचा निर्णय आपल्यापर्यंत काय येणार इथं मात्र कळतोय का पाहूया. पण इथे मात्र गुण मिळत नाही आहे. जयेश लाड पुन्हा एकदा मानाई तलवडेचा चतुर खेळाडू म्हणजे ज्याला पाहिलं तर तोच जयेश लाड पुन्हा एकदा चढाईसाठी आलाय. हलका तर खेळत पुन्हा एकदा आक्रमण प्राप्त करतोय, आक्रमण करतोय, आक्रमण घडवून आणतोय. 2-1-2च्या व्यूहरचनेवर कुरघोडी करायची आहे. आणि इथं मात्र पाहूया जयेश लाडला कशा प्रकारे गुणांची कमाई करतो तो. एकदा चित्त्याप्रमाणे झेप घेणारा जयेश लाड म्हणून ज्याची संपूर्ण परिसरामध्ये ओळख असणारा जयेश इथं मात्र आपला चांगल्या प्रकारचा परफॉर्म दाखवला, वर्कआउट केला आणि यावेळी एका बेहतर परत आपण पाहिला. बॅक टू बॅक मिथिलेश गावडेवर सारा भरोसा ठेवला आंबोतलो संघानं. थोडासा आंबतखोल संघ अडचणीत सापडला, परंतु निश्चित आंबतखोलकडे एवढी ताकद आहे की कोणत्याही क्षणी मॅच फिरवण्याची किमया करू शकतो. असा हा संघ म्हणून या परिसरामध्ये आपण ज्याची ओळख आहे असा आंबतखोल संघ पुन्हा एकदा मिथिलेशच्या माध्यमातून चढाई करता. इथं मात्र जयेश लाडच्या बाजूनं बोनस टिपण्याचा प्रयत्न, थम्सअप दिला तो पंच महोदय, हातानं खून केली जाते आणि थर्ड रेड इथं मात्र पप्प्यासाठी, पप्प्यासाठी थर्ड रेड. पप्प्याची अभेद भेद थांबवणार का? पण यावेळी स्वराज बांबाडे तमाम काम करतोय. जो शांत गतीने खेळणार तो शांत डोक्याला खेळणार, तोच मॅच इथं मात्र विनर होणार. कारण कबड्डी हा असा खेळ आहे, थोडीशी आक्रमकता, कधीशी संयमता, म्हणजे कधी कधी खबी कभी खुशी अशा प्रमाणचं हे सूत्र जर वापरलं तर निश्चितच आपण सफलता घडून येऊ शकतो. या दरम्यान इथं मिथिलेश गावडे संयमी चढाई आपल्या दिशेने रिकाम्या हाताने वळतोय आणि या दरम्यान नाना विचारे जर्सी नंबर 2 नानाची भरधाव खेळी.
नाना पाहूया कशा प्रकारे प्रतिस्पर्ध्यांवर आक्रमण करणारे आपल्याला भरणार खेळी सजवताना पाहणार. दरम्यान संयम गतीनं खेळताना पाहिला आपण नाना विचारला, तोच नाना इथं मात्र संयम गती करतोय, आपल्या चढाईमधला वेळ करतोय, मिडल रेषेवर येऊन जातोय. कारण मॅजिक फिगर मित्र एक चांगल्या प्रकारची ही स्पर्धा आपण एक मानाची स्पर्धा म्हणून केदारनाथ क्रीडा मंडळ कोकरे घडशीवाडीच्या वतीनं पाहतोय आणि या स्पर्धेचा थरार पाहतोय, ग्रँड फिनालचा मॅच पाहतोय, एक रोमहर्षक स्थितीतले मॅच पाहतोय. 5-5 गुणांवर आंबोतकोली विरुद्ध तळवडे, दोन गाव आपल्या शिवस्वराज्य संघटनेचे मातब्बर संघ एकमेकांसमोर भिडत करताना एका चित्त्याप्रमाणे झेप घेतली ती आर्यन फुटकनं आणि यावेळी रिकाम्यात फिरला, कारण कोणत्या आपल्याला गुण संपादन करता येत नाही आहे. एक सातत्यपूर्ण कामगिरी करण्यासाठी पुन्हा लागतो बेच चढाईपटू. इथं बघा जया लाड लेफ्ट कॉर्नरवर आक्रमण, हलक्या हाताने आक्रमण केलं मिथिलेश गावडेवर, पण मिथिलेश आपला बचाव करतो. इथं बघा सारा खेळ आपल्या बाजूला झोकवायचा असेल तर यात जयेश लाडला मात्र कमबॅक करावं लागणार, तर चांगल्या प्रकारचा खेळ करणं इथं मात्र क्रम प्राप्त होणार. कोण जिंकणार कोण हरणार येणार काय सांगणार की कोणता संघ या विजयाचा दावेदार ठरणार. इथं मात्र काउंट झाला आणि इथं रिकाम्या हातानं भरतोय. पुन्हा एकदा शांत गतीने खेळणारा थर्ड रेड आणि third raid super duper raid करतो का पाहूया. या थर्ड रेडवर 5च्या क्रीडा डिफेन्सवर आक्रमण केलं, नानावर आक्रमण केलं, बॅक किक केली. इथं मात्र हलक्या हाताने दबाव घेण्यासाठी संवेद झाला आणि लॉबी टच झाला आणि यावेळी एक गुण महत्वाचा आपल्या खात्यात जोडणार तो आंबोतखोल संघ. आणि इथं मात्र ओंकार आर्यन फुटक आपला दबदबणारा खेळ वर्चस्व करून दाखवतो. एक गुणाने अतिशय महत्वाची आघाडी घेतोय. 6 गुणांवर खेळ करताना आपण यावेळी पाहिलं आर्यनला. थर्ड रेडसाठी पुन्हा जया लाड. करो या मरो, करो या मरो, काय घडणार, कशा प्रकारे जयाला गुण टिपता येणार. इथं मात्र गुण टिपावं लागणार जयेश लाडला, गुण घ्यावा लागणार माने तळवडेला, पण हलकसं अपील केलं जात आहे. आणि यावेळी पाहूया पंचांचं ताळमेळ अतिशय आक्रमक आहे. दोन्ही पंच म्हटलं तर या कबड्डीचा अनुभव घेऊन गेले असं हा पंच यावेळी जयेशला मात्र थम्सअप दिला जातोय, बोनस दिला जातोय. पुन्हा मॅजिक फिगर, कधी इकडं तर कधी तिकडं, कभी खुशी तर कभी गम, अशा प्रकारचा मॅच चालू आहे. उभय सगळ्या दरम्यानची लढत आहे. पुन्हा एकदा मिथिलेश गावडे 4च्या डिफेन्सवर आक्रमण, हल्लाबोल करणार, नानावर टार्गेट करणार. इथे मात्र चढाईपट्टू अर्थात ऑलराऊंडर असणारा जयेश लाड निश्चित जोपर्यंत मैदान असेल तोपर्यंत कोणत्या काही करू शकतो. यावेळी डबल अँकल होल्ड नानाच्या मागे योग्यता तंत्र स्वीकारणार. दरम्यान मेडिकल टाइम ऑफ नंतर पुन्हा एकदा वर चष्मा करून दाखवताना जयेश लाड यावेळी आक्रमक खेळ करतो. कालचा दिवस निश्चित घरी काढला, पण आजचा दिवस आपला इथं मात्र खेळ दर्जेदार करून दाखवताना आपण पाहिला तो जयेश लाडला.
जयेश लाटची एक भरधाव खेळी, इथं बॅक किक केली जयेश्वर सिंगची, इथं स्टाईल मारली, पण याच जयेश लाटला पकडणार कोण, आवडणार कोण? जर का जयेश लाटला मैदानाच्या बाहेर पाठवला तर निश्चितच सफल ठरू शकतो. यावेळी MT red. जर का आंबोतखोल जर पुन्हा एकदा एक गटपा झाली तर निश्चित पुन्हा मॅच मध्ये येऊ शकतो. आणि यावेळी पुन्हा जयेश लाट दुसऱ्या सत्रामधली पहिली चढाई, 7 गुण तलवडे, 6 गुण आंबतखोल. महत्वाची एका गुणाची आघाडी, ही जर का आघाडी टिकवून ठेवली तर निश्चितच वैश्य करून दाखवू शकतो मानव तलवडे. पण जर का चांगल्या प्रकारचा आंबतखोलला खेळ केला, एक संयमी खेळ केला तर निश्चितच पुन्हा आंबतखोल विजयाचा दावेदार ठरू शकतो. एका चपलता केली, निश्चितच चपलता करून आमचे जाबरे सर सुद्धा तिकडे घाबरून राहिले, जयेश लाट माझ्या अंगावर येतो का? आणि यावेळी पुन्हा MT रेडचा नजर केला, बॅक किक केली, इथं मात्र सुरेख किक, नानाला टार्गेट केला, महत्वाचा मोरा पुन्हा एकदा मानेच्या बाहेर गेला. नाना विचारे बॅक टू ग्राउंड. इथं मात्र मोठा थरार होतोय, दरारा करतोय. एका बाजूला जयेश लाटचा दरारा, दुसऱ्या बाजूला आर्यन फुटकचा दरारा, आणि इथं बघा दरारा कोण करणार तर सुमित पाल शेतकरचं तंत्र पुन्हा एकदा जागा झालं आणि सुमितला मात्र पुन्हा एकदा आपल्या अंगात संतरून घेता आलं आणि डिफेन्सवर पुन्हा एकदा करू. सुपर टेकलची आम्ही संधी असताना आमच्या योगेश दळवींचं बक्षीस इथं स्वीकारतो का मानाई देवी तलवडे संघ? कारण जर सुपर टेकल केली तर 250 रुपयांचं कॅश प्राईज योगेश दळवी यांच्या माध्यमातून लाभलेला आहे. दरम्यान मिथिलेश गावडे मागील चढाईमध्ये त्याला पकडण्याची किमया केली होती मानाई देवी तलवडे संघानं, तोच मिथिलेश इथं मात्र कोणता धोका स्वीकारत नाही आहे आणि यावेळी रिकाम्या हातानं परतोय. दरम्यान जर्सी नंबर 21 इथं मात्र रिकाम्या हातानं परतला. यावेळी पुन्हा एकदा हलक्या हातानं खेळून पुन्हा एकदा निमत केलं आर्यन फुटकला. आर्यन फुटक आज महत्वाचा खेळाडू म्हणून ठरू शकतो का पाहूया. सुपर टेकलची डावी संधी असताना एक आर्यन नावाचं भरधाव अस्त्र शस्त्र आणि या आर्यनला पकडणं थोपवणं निश्चित कठीण असेल. आर्यनची थांबवणं गाडी कठीण. चालू मॅच मध्ये जयेश लाटचे 5 गुण आणि आर्यन फुटकचे 5 गुण. अतिशय महत्वाचे दोन्ही खेळाडू एकमेकांसमोर भिडत करतायत, पण शेवटच्या क्षणापर्यंत कोणता संघ कोणता खेळाडू वर्चस्व करणार, वर्चस्व गाजवणार हे मात्र इथे मात्र आमचे संतोषजी मोरे सर यांच्या माध्यमातून कळलं. कारण अतिशय सुरेखरित्या स्कोरिंगचं काम संतोषजी मोरे यांच्या माध्यमातून आपण करताना पाहिलं. दरम्यान पुन्हा एकदा MT red, यावेळी पुन्हा एकदा भरोसा ठेवला मिथिलेश गावडे पुन्हा एकदा सुपर टेकलसाठी सज्ज झाला. 2 गडी आपल्या प्रांगणामध्ये शिल्लक असताना इथं मात्र पुन्हा एकदा मिथिलेश गावडेची खेळी कशा प्रकारे संपुष्ट राहतो. जयानं खान मंत्र दिला. 4 नंबरचा खेळाडू एका बाजूला, दुसऱ्या बाजूला आणखी एक खेळाडू आहे, पण याला रोखणार कोण? मिथिलेश गावडेला कशा प्रकारचा कमबॅक केला याच मिथिलेशच्या माध्यमातून पव्या गुण टिपता येतो का? आणि यावेळी वर्कआउट चांगल्या प्रकारे केला आणि निश्चितच आपल्या दिशेनं वळण्याच्या तयारीत असताना आपण पाहिला मिथिलेश गावडेला. थर्ड रेड, इथे मात्र थर्ड रेड अजयसाठी.
आणि यावेळी अजय थर्ड रेडवर लो अडाय करायचा आहे, सुपर टेपर रेड करायचा आहे, पण सुरेख डिफेन्सवर अडकवला गेला. अजयची खेळी मात्र समाप्त. आणि इथं मात्र पुन्हा एकदा आर्यन एक्सप्रेस चढाई करता आला आणि यावेळी 1+2 ऑल आउट होत आहे मानाई देवी तलवडे. जयंती उत्सवानिमित्त ही मानवी स्पर्धा आपण पाहतोय आणि केदारनाथ क्रीडा मंडळ कोकरे घडशीवाडीच्या या अर्ध प्रांगणामध्ये दरम्यान अंतिम थरार चालू आहे. पप्प्या कदम पुन्हा ग्रँड फिनालमध्ये चढाईसाठी सज्ज झाला. पप्प्यानं एक सुद्धा गुण आतापर्यंत टिपला नाहीये. या पप्प्याचा अकाउंट ओपन करणार का? मात्र पप्प्याला इथं थम्सअप दिला गेला, बोनस दिला गेला मिथिलेशच्या बाजूनं. मिथिलेश सुद्धा बघत सुटला, कारण कवर येतो का, पण निश्चितच एक मोठ्या खेळाडूला पकडणं दगडावणं निश्चित कठीण असेल, एक लोडर खेळाडूला पकडणं अवघड असेल. हे तंत्र मात्र मिथिलेशनं तिथं साकारलं आणि यावेळी पुन्हा एकदा मिथिलेश चढाई करता. जो माइंड गेमचा मास्टर म्हणून मिथिलेश गावडेकडे पाहिलं जातं, चढ पातळ बांधा उंच पुरा खेळाडू म्हणून या मिथिलेशकडे पाहिलं जातं. दरम्यानची एक अतिशय संयमित खेळाडूची वृत्ती करून आपल्या दिशेने वळतोय. दरम्यान पुन्हा एकदा अभेद भिंत लोडर खेळाडू म्हणून पप्प्या कदमकडे पाहिलं तर अतिशय मातब्दार खेळाडूंची यादीमधला हा एक उमदा चढाईपटू. जर का मनात आलं तर त्याचे 2 ते 3 पॉईंट सहजरित्या टिपू शकतो, एवढी ताकद असणारा पप्प्या कदमला यावी दगडावर काम केलं, निश्चित पाहून घेतला, टाइम घेतला आणि मिथिलेश गावडेनं काम तमाम केलं. पप्प्या पुन्हा एकदा मैदानाच्या बाहेर. जर का ग्रँड फिनालेमध्ये या सामन्यामध्ये मानाई तलवडे संघ विजयी झाला तर योगेश दादा दळवी यांच्याकडून कॅश प्राईज 500 म्हणजे 500 रुपयाचं बक्षीस लावलं आहे ते योगेश दळवी यांच्याकडून मानाई तलवडे संघाला. शेवटचे 5 मिनिटे, 14 गुण आंबतखोल, 8 गुण तलवडे. एक मोठा मॅच पाहतोय, एक उमद चढाईपटू पुन्हा जयेश लाड, एक चतुर चपळ खेळाडू म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, आपल्या शिवस्वराज्य संघटनेचा अतिशय उत्तम दर्जाचा चढाईपटू म्हणजे ज्याच्याकडे पाहिलं जातं तोच हा चढाईपटू जयेश लाड. या जयेशची खेळ कशा प्रकारे संपुष्ट येते, एक फिरकीवर खेळ करणार प्रयत्न यावे कितपत गुण आणि इथं मात्र पाहूया सुपर रेड योगेश योगेश दळवी यांचं मात्र बक्षीस. थर्ड रेड इथे मात्र तिसऱ्या चढाईचा बजर वाजला. 11-14, 11 म्हटलं तर कोण होणार पराभवाचा बकरा. 14 गुण आतापर्यंत जोडले गेले आंबतखोल संघानं आणि पुन्हा थर्ड रेडसाठी सज्ज झाला मिथिलेश गावडे. पण काय घडणार, कशा प्रकारे गेम करणार, गेम चेंजिंगचं काम अतिशय जबरदस्त करून दाखवलं ते जयेश लाडनं. निश्चित शेवटची 4 मिनिटं शिल्लक असताना 11-14 वर खेळ थांबला आहे. कोण जिंकणार, येणारा काळ सांगणार. पुन्हा थम्सअप मिळाला.
आणि या थम्सअपचं माध्यम पुन्हा गुणांमध्ये झालं. पुन्हा 4 गुणाची आघाडी. मी त्याला पुन्हा पप्प्या कदम, इथं मात्र पप्प्या कदमची खेळी कशा प्रकारे पुन्हा एकदा आक्रमक घडते, पप्प्याला कशा प्रकारे टार्गेट केलं जाणार, पण इथं मात्र पप्प्या गुण टिपण्याकरता सज्ज होतो का पाहूया. दरम्यान काय घडणार काय बिघडणार. इथं मात्र योगेंद्र दळवींचं बक्षीस जयेश लाडसाठी लागू झालंय 250 रुपयांचं आणि पुन्हा एकदा शेवट स्टारकडून पुन्हा एकदा जयेशसाठी 100 रुपयांचं कॅश प्राईज सन्मानित झालंय. आज मात्र जयेशचा किस्सा गरम असणार. पाहूया उद्याच्या दिवसामध्ये आपल्याला पार्टी मिळणार जयेश लाडच्या माध्यमातून, पण जिंकावं लागणार जयेश लाडला. इथे मात्र पुन्हा एकदा मिथिलेश गावडे. मिथिलेश गावडे म्हटलं तर एक संयमाचं तंत्र, एक शांत डोक्याने खेळणारा खेळाडू म्हणून मिथिलेशकडे पाहिलं जातं. दरम्यान आर्यन असेल, पालशेतकर आणि कदम ही मागे जोडी बाहेर असताना पुन्हा एकदा 1 पॉइंट. इथं मात्र मिथिलेश गावडेची गाडी पुन्हा एकदा रुळावर आली आणि ही मॅच ज्यानं सुपर रेड केली, त्यानं डुप्पर रेड केली, तोच जयेश लाड पुन्हा पुन्हा एकदा आलबिला करायचा आहे. 3 मिनिटाचा खेळ शिल्लक असताना पहिला पण 11-16. जयेश लाड जर्सी नंबर 5 मिथिलेशवर टार्गेट केलं, पण पाहूया कशा प्रकारे बचाव करतोय. एक हल्लाबोल करणार आणि इथं मात्र जयेश लाडची खेळी समाप्त होणार. प्रशिक्षक पुन्हा खुश झाले कारण थम्सअप दाखवला, कारण मोठा मासा आपल्या जाळ्यात अडकला, आंबुतोच्या जाळ्यात फसला आणि जयेश लाड पुन्हा एकदा मैदान बाहेर जाऊन बसला. जर्सी नंबर 7 मिथिलेश गावडे, आजचा star, one man army Mithilesh Gawade. एका बाजूला मिथिलेश असताना सुरेख कामगिरी केली ती मिथिलेशनं आणि पुन्हा एकदा चढाई करता 5च्या डिफेन्सवर आक्रमण करणार. पप्प्याला गुण मिळवणं अजूनही जमलेलं नाही आहे, कारण पप्प्याला जर का गुण टिपले तर निश्चितच कमतरला, कारण गुण जर पप्प्याला टिपायची तर एक मोठा आणि तंत्रशुद्ध खेळ करायचा आहे. 2 मिनिटाचा खेळ शिल्लक आहे, शेवटची 2 मिनिटे आणि यावेळी पप्प्याला थम्सअप मिळाला. पप्प्या वाट पाहतोय गुणांची, भुकेला असणारा पप्प्या इथं मात्र बोनस गुणासाठी एक गुण टिपला आणि पुन्हा एकदा आर्यन एक्सप्रेस. इथं मात्र आक्रमण करायचं आहे, हल्लाबोल करायचा आहे तो मानाई तळवडे संघाला, पण संयमाचा खेळ करायचा इथं मात्र आंबोतलं संघाला. पण कशा प्रकारे तंत्र वापरणार, कोण कशा प्रकारे आपला गुणवान खेळ करणार, इथं मात्र प्रशिक्षकांचा कस पडायला लागणार. एका बाजूला प्रशिक्षक संतोष दादा कदम आणि दुसऱ्या बाजूला आमचे विचार दादा. पाहूया कशा प्रकारे आपला कस पडायला लावतात. यावेळी पप्प्या कदम पुन्हा एकदा आक्रमण करण्याकरता आला, सज्ज झाला. पप्प्याला थांबवतो का आंबोतोल संघ आणि यावेळी पुन्हा एकदा आक्रमण करण्याकरता 6च्या डिफेन्सवर हल्लाबोल करतोय. एका बाजूला मिथिलेश गावडे, दुसऱ्या बाजूला पुन्हा एकदा कोपरक्षण असणारा स्वराज बांबडे इथं मध्ये चाणक्यपणे आपल्या भूमिका निभावतोय आणि यावेळी रिकाम्या परततोय. थर्ड रेड, शेवटचा 1 मिनिट, अंतिम 1 मिनिट शिल्लक असणार. Do or die, Rockstar कोण, इतिहास घडवण्याचं काम कोण करणार, आंबोत की तलवडे?
कोण जीतेगा कोण हारेगा अशा प्रकारची स्थिती झाली आहे. एका बाजूला 12, दुसऱ्या बाजूला 17 आणि बॅक किक केली, 17वर खतरा झाला तो तलवडे संघाला. दरम्यान एक गुण पुन्हा एकदा जातोय. जर का सुनील गोतवडे सर यांच्याकडून तलवडे संघ हा जर का जिंकला तर कॅश प्राईज 500, म्हणजे सुनील गोताड सर यांच्याकडून 500 रुपयांचं बक्षीस लावलंय या मानाई तलवडे संघ करता. पण मित्रांनो, खऱ्या अर्थानं पाहिलं एक शेवटच्या टप्प्यात मॅच जाते. 5 गुणांची महत्वाची आघाडी आंबतखोलच्या दिशेने असताना आंबतखोलच्या चाहत्यांकडे सुद्धा खुशी आहे, कारण आपण अनेक चाहते आंबतखोलचे पाहतोय, पण थोडीशी तर निराशा आहे जयेश राजे चेहऱ्यावर, कारण एक मोठा मॅच आपण करताना एक मोठा टर्निंग पॉईंटवर मॅच.